महिला कुटुंब सावरण्यात हातभार लावते. महिलेने केवळ घर सांभाळावे आणि पुरुषांनी बाहेर कमवावे अशी परिस्थिती आता राहिली नाही. तिच्या अंगी कलाकुसर, सचोटी, प्रामाणिकता, जिद्द, नीटनेटकेपणा असतो. एखाद्या गोष्टीसाठी आपण महिलांना प्रोत्साहन देतो, शक्ती देतो, मात्र त्यांना शक्तीसोबत सन्मानही मिळाला तर त्या विविध क्षेत्रात यशाची शिखरे गाठतील, असे प्रतिपादन भाजपच्या राष्ट्रीय सचिव आमदार पंकजा मुंडे यांनी केले. रमाई आंबेडकर महिला सबलीकरण केंद्रातर्फे आयोजित धागा या स्वदेशी मेळाव्याचे उद्घाटन पंकजा मुंडे यांच्या हस्ते आज झाले. याप्रसंगी संयोजक व राज्यसभा खासदार प्राध्यापिका doctor Medha Kulkarni, the Sugar Technologist Association of इंडियाचे उपाध्यक्ष चारुदत्त देशपांडे, बिहन्स नॅचरल प्रॉडक्टच्या संचालक शीतल आगाशे, MSMEचे सहसंचालक मिलिंद बारापात्रे, उपसंचालक अभय दफ्तरदार, माजी नगरसेवक दिलीप वेडे पाटील, जयंत भावे आदी मान्यवर उपस्थित होते. गोल्डन लीफ लॉन्स, म्हात्रे पुलाजवळ, DP रस्ता, कर्वेनगर, पुणे येथे हे प्रदर्शन येत्या रविवारपर्यंत सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत सर्वांसाठी विनामूल्य खुले राहणार आहे. वर्षा भिसे, केतकी तोरणे, रुपाली देसाई, गायत्री अकोलकर जोशी, पूजा किनीकर, अंजली रांजेकर, शिल्पा देशपांडे, योगिता जोग यांना यशस्वी उद्योजका पुरस्काराने पंकजा मुंडे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. हँडलूम साड्या, dress material, kurti, jewellery, bags, cosmetics, खाद्यपदार्थ असे विविधपूर्ण स्टॉल्स या प्रदर्शनात उभारण्यात आले आहेत. जोवर महिला आर्थिकदृष्ट्या कणा बनणार नाही, तोवर तिला उचित सन्मान मिळणार नाही. त्यामुळे महिलांनी आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हावे. ग्रामविकास व महिला बालकल्याण मंत्री म्हणून काम करताना महिलांसाठी अनेक चांगली कामे करता आली, याचे मला समाधान असल्याचे पंकजा मुंडे यांनी सांगितले. बचत गटांच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिला सक्षम होत आहेत. शहरातही असे प्रयोग सुरू आहेत. ग्रामीण भागात कर्जफेड करणाऱ्या महिलांना 0% व्याजाने कर्ज दिले जाते. शहरी भागातही अशी सुविधा उपलब्ध करण्यासाठी शासनाकडे मी पाठपुरावा करेन, असेही यावेळी पंकजा मुंडे यांनी सांगितले. कार्यक्रमाचे संचलन प्रिया निघोजकर यांनी केले. यावेळी आमदार पंकजा मुंडे यांनी विविध वस्तूंच्या स्टॉलला भेट देऊन महिलांचं कौतुक केलं. त्यांच्या भेटीने महिलांचा उत्साह अधिक द्विगुणित झाल्याचे पाहायला मिळाले.
कार्यक्रमात शॉपिंग पण केली साड्यांची, काय कसं?
महिला म्हणलं की शॉपिंग हा त्यांचा वीक पॉइंट असतो आणि राजकारणामध्ये बाकी काही आपल्याला लागू न लागू, रोज आपल्याला बाहेर जायचं असतं आणि आता सोशल मीडियामुळे कपड्यांचं आपल्याला कधीही कमीच पडत असते. पुरुषांचं बरं असतं पांढरे शर्ट आणि पॅन्ट किंवा टिपिकल कुर्ता पैजामा. तर त्यामुळे आता मी इथे बचत गटाच्या प्रदर्शनाच्या उद्घाटनाला आले. आमच्या खासदार, आमच्या आमदार म्हणून आमच्या सहकारी राहिलेल्या मेधाताई यांचं हे प्रदर्शन यांनी आयोजित केलेलं आहे. त्या दरवर्षी करतात. अत्यंत सुंदर देखणं असं प्रदर्शन आहे. त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं आणि मग नॅचरली सगळ्या बचत गटांचे एवढे सुंदर प्रोडक्ट्स आहेत, तर त्यांनी मला दाखवले आणि त्यांना एनकरेज करण्यासाठी आणि खरंच ते चांगले होते म्हणून मी पण शॉपिंग केली.